नुसतं असं कॅन्ड केली 5 लिटरची
आडसाली ऊस लागवड
धरून चालते. 5 लिटरचे कॅन्ड
5.5 फुटाची सरी वरंबे तयार करून वरंब्यावर जे आहे ते
कॅन्ड दोन कॅन्ड घ्यायचे हातात, नुसतं धरून चालत संपलं की लगेच इकडे घ्यायचं.
मानवचलित टोकन मशीनच्या साहाय्यानं सोयाबीनची लागवड केलेली आहे. व्हेरायटी जी आहे ते DS 228 आहे आणि ऊसाची लागवड जी आहे ते 22 ऑगस्ट.
आता सोयाबीन जर नसतं ना तर
तर जास्त खोल कांडी जी आहे ते नाही केलेली आणि हे अशा पद्धतीनं आता कोंबारे जे आहे ते फुटायला सुरुवात झालेली आहे. तर सध्या पावसाळा चालू आहे, मात्र पाणी देऊनच जे आहे ते कांडी ह्यांनी इथं दाबलेली आहे. जास्त खोल कांडी दबलेली नाही. कोंबारे जे आहे ते अशा पद्धतीने उगवायला सुरुवात झालेली आहे.
उगवायला तेवढं जसं उन्हाळ्यातलं उगवत आहे.
नाही नाही, तसं नाही. पावसाळ्यातला फास्ट उगवतो, हिवाळ्यातला कमी उगवतोय. फक्त आता एकच आहे, दोन ड्रेंचिंग करायचे, काहीच होत नाही तुमचं. ड्रेंचिंगवरच आहे आता.